नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवूया गाजराचं लोणचं. त्यासाठी मी इथे अर्धा किलो गाजर घेतले आहेत आणि बाकीचं साहित्य काय काय लागते बघूया. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद आणि इथे तेल आपल्याला 3 ते 4 चमचे लागेल. 2 चमचे बडीशोप, अर्धा चमचा मेथी दाणा, अर्धा चमचा जिराव आणि इथे 2 ते 2.5 चमचे मोहरीची डाळ. त्याच्यानंतर इथे घेतले आहेत 4 ते 5 काळी मिरी आणि फोडणीसाठी मोहरी, जिरे, हिंग आणि आपल्याला इथे मिक्स करायचं आहे लाल मिरची पावडर. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 1 निंबू, त्याचा रसही आपल्याला लागणार आहे. प्रथम गाजरं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत आणि आपल्याला आता ते चिरून घ्यायचे आहेत. हे पहा, गाजराच्या अशा या फोडी करून घ्यायच्या आहेत. साधारण एवढ्या आकाराच्या असाव्यात. चिरून घ्यायचं आहे. आता या गाजराच्या फोडी मी एका बोलमध्ये काढून घेते, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सगळं जिन्नस व्यवस्थित घेऊन मिक्स करता येईल. याच्यात घालायचं आहे आपल्याला मीठ आणि ही हळद. आता हे आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि मीठ हे सगळ्या फोडींना लागलं गेलं पाहिजे. आता मिक्सरमध्ये ही बडीसोप, मेथीदाणा, जिरे आणि ही मोहरी डाळ आणि काळी मिरी एवढं ओबडधोबड कांडून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरच्या जारमध्ये मी काढून घेते. आता हे आपण ह्या गाजराच्या फोडींना मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ आणि हळद लावून घेतली ना मगाशी त्याच्यामध्ये. हिवाळ्यामध्ये अशी ही या प्रकारची गाजरं मिळतात, लाल चुटूक असतात आणि छान अशी कोवळी कोवळी गाजरं घेऊन यायची आणि करायचं आणि रोज हे लोणचं खायचं. असंही गाजर घेऊन खायचा तुम्ही कंटाळाच करता, कंटाळा येतो म्हणजे आपल्याला नाही खावत रोज ते. मग अशा वेळी हे लोणचं चटकपटक चटपटीत असं लोणचं खा. ही मोहरीची डाळ एक आपली राहिली घालायची, ती घालून घेऊया.
तुम्हाला जर 1 किलो प्रमाणात करायचं असेल, 1 किलो गाजराच्या प्रमाणात, तर हे जे मी प्रमाण दिलं याच्यात तुम्ही दुप्पट प्रमाण करून घाला. आता आपण फोडणी करून घेऊया आणि मग ती गार करायची आणि मगच आपल्याला त्याच्यावर ओतायची आहे. गरम असतानाच ओतायची नाही. तर त्यासाठी मी इथे पॅन गरम करायला ठेवलाय. 4 चमचे तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल तापलंय का पाहूया. तापलेलं आहे. हे पहा, अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा जिरे. हे पहा, व्यवस्थित असं हे फुलू द्यायचं आहे. फोडणी चांगली अशी बसली पाहिजे. आता गॅस बंद करायचा आणि थोडासा याचा ताव कमी होऊ द्यायचा आहे. ताव कमी झाला की हिंग टाकून घ्यायचंय. आणि आता ही फोडणी जी आहे ना आपल्याला ही थंड करून घ्यायची पूर्ण. हे पहा, आता बऱ्यापैकी थंड झालंय. याच्यामध्ये लाल तिखट टाकून घेते. आता हे पूर्ण गार करून घ्यायचं आणि मग आपल्याला त्या गाजराच्या फोडीवर घालून घ्यायचं. चला तर आपली फोडणी केलेली आहे, ही पण थंड झालेली आहे. हे पहा, तर आता मी त्याच्यामध्ये हे मिक्स करून घेते. फोडणी आपण तेल आहे फोडणीचं ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे लोणचं 8 ते 10 दिवस टिकतं. ताजं ताजं करायचं आणि लवकर लवकर संपवून टाकायचं, जास्त टिकवायचं नाही. आणि तसंही ते संपून जातं लगेच, राहत नाही. आणि तुम्हाला जर हे जास्त दिवसाचं करायचं असेल ना तर तेलाचा तवंग असा वरपर्यंत येईल एवढं तेल त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि या गाजराच्या फोडी करायच्या आधी किंवा फोडी केल्यानंतर त्या ओल्या आपल्या सुक्या कपड्यावर टाकायच्या आणि 3 ते 4 तास फॅनखाली थोडेसे सुकवून घ्यायच्या. आणि मग याला फोडणी घालताना पण तेलाचं प्रमाण जास्त वापरायचं. तेलाचा लेअर वर राहिला असा म्हणजे मग लोणचं थोडे दिवस टिकतं, 2 ते 3 महिने टिकू शकतं.
चला, तर हे झालं आपलं गाजराचं लोणचं. आवडली का माझी ही recipe तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.